कोणताच नाही. बाबा तुमचे बी सगळ्याची आम्हाला मदत पाहिजे. आणि हे जे भाव फरकाचं हे दरवर्षी चालू राहतं. मागच्या वेळेस पंचवीस पैसे आणि दहा दिले होते, पस्तीस, आता आम्ही चाळीस आणि दहा दिले. भाव फरकासाठी करीत राहते गोंधळ, बाकी काही विषय नाही त्याच्यात. काही वाजवीपेक्षा जास्ती पैसे दिले द्यायला मान्य केलं त्यांनी, शेवटी शेतकऱ्याचे संघ आहे, आम्ही संचालक आहेत, आम्ही शेतकरीच आहे.
मान्य केलं.
सर, मध्यंतरी एक तुम्ही दुधासाठी जनजागृती कार्यक्रम घेतला होता.
तो जो आमचा जो चालू आहे आता आठ दिवसाला दूध का दूध पाणी का पाणी, त्याच्यात ह्या जिल्ह्यात येणारे पूर्ण ब्रँड आमच्या दुधासारखे नाहीये. आम्ही प्रॅक्टिकल करून देतोय प्रत्येक गल्ली गल्लीत. तो प्रोग्राम चालू आहे आमचा.
नाही, सर्वसाधारण सभा गाजली वगैरे काही नाही, परंतु कायमच Doodh Sangh हा जे सभासद असतात त्यांच्या प्रत्येक गोष्टी ऐकून या वार्षिक सभे सभे- सभेमध्ये निर्णय घेत असतो. अनेक दरवर्षी सुद्धा यावेळेस सुद्धा आपण यावेळेस सर्वांचं ऐकून घेतलं, प्रत्येकाला आपण या ठिकाणी बोलण्याचा अधिकार दिला. प्रत्येक दूध उत्पादक संस्था मुळेच हा Doodh Sangh आहे, त्यामुळे त्यांचं वार्षिक सभेमध्ये त्यांचं एकच वर्ष असतं, यावेळेस ते बोलतात आणि सर्व आम्ही संचालक त्यांचं या निमित्तानं पूर्णपणे त्यांचं समाधान झाल्याशिवाय पुढचा विषय घेत नाही.
आज सभेला कुठून कुठून लोक आले?
पूर्ण जिल्ह्यामधून
जिल्ह्यावर हा
काही शेतकऱ्यांनी रोष पण व्यक्त केला,
जवळपास नव्वद टक्के सभासद या ठिकाणी आले.
हा
काही शेतकऱ्यांनी रोष पण व्यक्त केला, काय सांगा?
काय कुठला रोष व्यक्त केला?
भाववाढी झाली.
हा.
नाही, दूध वाढी संदर्भात आपले स- संघ आतापर्यंत आपण बघितलं की अनेक संघ या ठिकाणी बंद पडलेले, फक्त छत्रपती संभाजीनगरचा संघ आम्ही सर्व संचालक मंडळ कुठल्याही प्रकारचं यामध्ये आम्ही एक रुपयाचाही भ्रष्टाचार किंवा कुठेही खर्च न होता काटकसरीने काम करून चेअरमन व्हाईस चेअरमनच्या साथ देऊन आम्ही काम करतो.
आज सभेला प्रमुख उपस्थिती कोणाची होती? प्रमुख उपस्थिती कोण कोण होते आज?
नाही, आज काय झालं, दोन्ही खासदार महोदय हे बाहेर असल्यामुळं आणि वागळे नाना राज्यपाल झाल्यामुळं दो- यावेळेस येऊ शकले नाही, परंतु जगन्नाथरावजी काळे असतील, राधाकृष्णजी पठाडे असतील, यांच्या वतीने सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते.
राज्यपालांना कळवलं होतं का? त्यांनी काय त्यांची वेळेवर घेतली होती?
नाही, राज्यपाल आता येताच येत नाही ना सगळं. आणि
आज किती भाव वाढ किती दिले?
नाही, आज भाववाढीचा विषय नाही झाला, नंतर आपण आर्थिक परिस्थिती पाहून भाववाढीचं नंतर ठरवणार आहे, परंतु बोनस चाळीस पैसे आणि वटाव दहा पैसे असं पन्नास पैसे आपण देण्याचे ठरवलं.
दसरा दिवाळी निमित्त काय तुमच्या ऑफर?
नाही, आता चाळीस पैसे बोनस दिलाच नाही एमडी साहेब. हा, इधर आओ एमडी साहब.
शेतकरी को वो पिछले चार महीने में हमने अट्ठाईस रुपए से बढ़ा के पैंतीस रुपए कर दिया है, तो सात रुपए का वाढ़ हुई है। तो उसमें शेतकरी को हमारा क्या प्रथम दायित्व है कि शेतकरी को ज्यादा से ज्यादा पेमेंट मिले, तो हमने सबसे रेट एक एक रुपया करके एक महीने में चार बार हमने रेट बढ़ाया। हमारी साइकिल होती है तो, तो चार बार बढ़ाया, तो इसके कारण से हमारा कम से कम पैंतीस रुपए। अभी जो Doodh Sangh है, बाकी के Doodh Sangh है, वो जैसे कि आसपास के जलगांव के है, गोकुल है, ये सब तैंतीस से चौंतीस रुपए ही दे रहे हैं। अमूल भी जो है वो चौंतीस रुपए दे रहा है। और ये जो छत्रपति संभाजीनगर जिला Doodh Sangh है, ये सबसे ज्यादा दूध दे, दूध का रेट दे रहा है पैंतीस रुपया पर लीटर के हिसाब से। इसके अलावा हमने अभी जो मीटिंग में बोनस का भी प्रोविजन किया है और प्राइस डिफरेंस भी दे रहे हैं। तो जो उनका प्रॉफिट हुआ है टोटल इस बार संघ को, उसमें से जो लाभांश है वो वितरित करेंगे हम शेतकरियों को। और इसके अलावा हम लोग भाव फर्क भी देंगे, जिसका एक कोटी के आसपास भाव फर्क हम देने वाले हैं इसमें। धन्यवाद।
छत्रपति संभाजीनगर जिले में टोटल कितना दूध सर्कुलेशन होता है?
हाँ, अभी हमारे टोटल चार सौ पंद्रह सभासद है टोटल मिला के, उनके द्वारा हम लगभग पैंसठ हजार लीटर दूध डेली कलेक्शन हम कर रहे हैं। और वितरण की अगर मार्केटिंग की हम बात करते हैं तो मार्केटिंग में हम तीस से बत्तीस हजार लीटर हम लोग कर रहे हैं। और अभी N D D B N D D B के आने के बाद हमने चार या पांच नए प्रोडक्ट लॉन्च किए हैं, जो जैसे गोल्ड मिल्क, भैंस का जो दूध होता है वो गोल्ड मिल्क लॉन्च किया है। आ, इसके अलावा आर्मी में सप्लाई हमने बढ़ाई है। और मार्केट में एक नया प्रोग्राम मार्केटिंग में कंज्यूमर अवेयरनेस के लिए चालू किया है, दूध का दूध पानी का पानी, जो पेपर में काफी पॉपुलर हुआ है, लोगों में भी काफी पॉपुलर हुआ है। लोग क्या कर रहे हैं, अपने सैंपल वहां लेके आते हैं और हम टेस्ट के द्वारा उनको बताते हैं कि दूध का क्वालिटी कैसा है, उसमें कोई एडल्ट्रेशन है या नहीं है। तो ये सब चीजें हम उनको बताते हैं जागरूकता के हिसाब से।
आपका नाम है? आउटलुक चालू करने का क्या साल में क्या है क्या?
हाँ, हमने अभी दस नए बूथ हम चालू करने वाले हैं। एन डी डी बी से हमको इसके फंडिंग भी मिली है, लगभग तीस लाख रुपए हमें इसमें मिला है। तो हम लोग नए बूथ बनाने वाले हैं, तो हमारे मार्केट प्रेजेंस रहेगी और हमें मार्केटिंग में प्रमोशन में फायदा रहेगा इसमें।
छत्रपति संभाजीनगर में विकास का दूध बहुत ज्यादा बढ़ रहा है, इसके बारे में आप कॉम्पिटिशन करने रहे क्या?
हाँ, हाँ, ये अच्छा प्रश्न है सर आपका। एक्चुअली भैंस के दूध में, गोल्ड मिल्क में वो नंबर वन है, लेकिन हम बात करते हैं कि काउ मिल्क में, काउ मिल्क में हम नंबर वन है। तो ऐसा नहीं है कि वो अच्छा कर रहा है, हमारी कुछ थोड़ी बहुत है मार्केटिंग की कमी के कारण हम नहीं कर पाते हैं। लेकिन अभी दो साल में हमने काफी कोशिश किया है, नए नए जैसे बूथ बना रहे हैं, नए एरिया में जा रहे हैं, हमारे तालुका में जा रहे हैं, रूरल मार्केटिंग भी हमने चालू किया है। जो अभी जो है ना, शहर ही मार्केट नहीं है, अभी जो ग्रामीण भी मार्केट है, तो वहां पे जो दूध सबसे ज्यादा बिकता है हमारा, तो हमने रूरल मार्केटिंग चालू किया है, तो बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला है। तो इस तरह से हम धीरे धीरे मार्केटिंग को हम बढ़ा रहे हैं, नए प्रोडक्ट भी लॉन्च कर रहे हैं इसमें। धन्यवाद।
किती मंजूर?
एकूण अकरा ठराव होते. अकरा ठरावामध्ये पहिला जो ठराव होता की मागील वर्षीचा जो इतिवृत्तांत आहे तो वाचून त्या ठिकाणी कायम करण्यात यावा. गेल्या वर्षीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मी N D D B National Dairy Development Board यांच्याकडून आलेले आम्हाला सुरेश पहाडिया साहेब होते आणि त्यांना दोन वर्षाची मुदतवाढ त्या ठिकाणी देण्याच्या संदर्भानं मागणी केलेली होती. पण अशी मागणी करून सुद्धा तो ठराव त्या ठिकाणी प्रोसिडिंगवर घेण्यात आला नाही. आणि मग मी संचालक मंडळ तथा चेअरमन यांना अशा प्रकारची विनंती केली अध्यक्ष महोदयांना की जर का एखादा मुद्दा ठराव घेऊन जर का तो प्रोसिडिंग बुकवरती येत नसेल तर मग अशा सगळ्या वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्याची काही आवश्यकता नाही, चार भीतीच्या आतमध्ये त्या त्या ठिकाणी पूर्ण करून घेतल्या गेल्या पाहिजे. त्याबरोबरीनं जे नफा तोटा विभागणी आहे त्याच्याच आम्ही त्या ठिकाणी विरोध दर्शवला आणि तालुका मतदारसंघ निर्मितीच्या संदर्भाने एक ठराव त्या ठिकाणी मुद्दा क्रमांक नऊ होता की जिल्ह्याचा मतदारसंघ न ठेवता तालुका मतदारसंघ निर्माण करण्यात यावा, परंतु आम्ही त्या ठरावाला सुद्धा त्या ठिकाणी नामंजुरी दिलेली आहे.
या व्यतिरिक्त तुमचं अ, काय दूध उत्पादन?
दूध उत्पादक मुळात मुद्दा असा आहे की या देशाचा जो कणा आहे तो आहे शेतकरी. या देशाची जी ॲग्रिकल्चरल इकॉनॉमी आहे, जीडीपी जी एकूण आहे, त्या एकूण जीडीपी पैकी तेहतीस टक्के कंट्रीब्युशन हे ॲग्रिकल्चरल रिलेटेड सेक्टरचं आहे आणि बरोबरीनं दुग्ध व्यवसाय आहे. आता शेतकरी हे पिकवतो, सगळं उत्पादित करतो, आज त्याला काय भाव भेटतो, त्याला चौतीस रुपये भाव भेटतोय. मुळात त्याच्यावरतीच प्रक्रिया करून जिल्हा उत्पादक संघ म्हणा किंवा प्रायव्हेट जे काही कोणत्या उत्पादक संस्था असतील या त्याच्यावर प्रक्रिया करून तेच दूध साठ रुपयाला विकू लागले. म्हणजे शेतकरी का आत्महत्या करतो त्याचं कारणच हे आहे की प्रक्रिया उद्योग हे करतायत आणि त्याचं प्रशिक्षण लोकांना मिळत नाही, या सगळ्या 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 गोष्टी आहेत. मग आमचा मुद्दा हा आहे की जर का लाभांश निघत असेल, जर का जिल्हा दूध उत्पादक संघाला जर का फायदा होत असेल तर तो फायदा त्यांनी आमच्या या सगळ्या सोसायट्यांना त्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट केला पाहिजे, त्यांच्यापर्यंत सुद्धा हे त्या ठिकाणी पोहोचवलं पाहिजे. जर का सभासद टिकले, संस्था टिकल्या तरच संस्था जिल्हा दूध उत्पादक संघ त्या ठिकाणी टिकणार आहे.
बोनसचा पण एक विषय होता, तर बोनसच्या विषयामध्ये काय?
बोनसचा विषय असा होता की यावर्षीचा जो टोटल आपला जे एकूण आउटकम आहे, इन्कम आहे, तो आहे एक कोटी तेहतीस लाख रुपये आणि एकूण एक कोटी तेहतीस लाख रुपये एवढं इन्कम असल्या कारणानं, नफा झाला असल्या कारणानं प्रॉफिट आहे. आणि मग आम्ही त्याचं विनंती अशी केली की आम्ही साठ पैसे प्रति लिटर आम्हाला अशा प्रकारचं बोनस त्या ठिकाणी देण्यात आलं, परंतु संचालक मंडळ त्याला मान्य करत नव्हतं. सुरुवातीला त्यांनी तीस पैसे, पस्तीस पैसे आणि मग फायनली त्यांनी चाळीस प्लस दहा अशा प्रकारे म्हणजे पन्नास पैशाची मागणी आमची त्या ठिकाणी मान्य केलेली आहे. येणाऱ्या काळात अजून शेतकऱ्यांसाठी काही प्रश्न असतील तर त्याच्या संदर्भाने आम्ही नेहमी लढतच राहू असा. माझं नाव प्राध्यापक राहुल कुमार ताठे, भोलेनाथ दूध उत्पादक संघ गेवराई शमी सिल्लोड तालुक्यामध्ये माझी डेअरी आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा तालुका अध्यक्ष.
मी चांगलं काम करतो असं तुमचं म्हणणं आहे, तर मग एक वर्षामध्ये जर दूध कमी होतंय, खर्च वाढतोय, या सर्व गोष्टी असताना मला वादात जायचं नाही, पण सर्व संचालक मंडळ चांगलं काम करतो, एम डी चांगलं काम करतो, हे तुम्ही सर्व चेअरमन लोक.
माझी विनंती आपल्याला अशी आहे की या सभासदांमुळे ही संस्था चालते ना, तर यांचा डिवायडेड लाभांश या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये टाकण्यापेक्षा या सगळ्या दूध उत्पादक
सभासदांना त्या ठिकाणी दिला पाहिजे, अशा प्रकारची आमची विनंती आहे.
आताच ऐका ऐका ऐका, समजून घ्या. एवढा विनंती करतो, थांब. तुमच्या पाठीशी मी आहे आणि सभासद करण्यासाठी बिलकुल पाठीशी राहील. आता बाकीचं तर तुम्हाला कळतं, मग पुढचं आता निवडणूक आल्या जवळ, मग जर पूर्ण अधिकार दिले तर मग पूर्णच होऊन जातील.
संस्था मला ठराव देत नव्हती किंवा मंजुरी देत नव्हती. मी काळे साहेबांची भेट घेतली आणि काळे साहेबांनी मला शिफारस पत्र दिलं. त्यांच्या खताच्या दुकानावर जाऊन असताना मी त्यांच्या एका शिफारस पत्रावर अठ्याहत्तर लाख रुपये लोन वाटप केलं आणि मी सोसायटीमध्ये सगळ्यात एक नंबरच्या मताने निवडून आलो. म्हणजे माझा फक्त जर सोसायटी डायरेक्टर झाला असेल तर काळे साहेबांमुळे झालं. हे मला तिला सांगायला काही मनात काही वाटत नाही. एखाद्या वेळेस काळे साहेबांच्या लक्षात पण नसेल किंवा काही नसेल तरी पण मी सांगतो.
इसके लिए संघ के पास संघ के पास कैपिटल होने के लिए संघ के पास इन्वेस्ट करना है, संघ रहेगा तो हम सब रहेंगे, उसमें इन्वेस्ट करना जरूरी है.
अशी परिस्थिती आहे. आपल्याला तुमचा बोलून द्यायचा, तुमचा बोलून द्यावा. हे सगळे तालुक्यातील तुम्हाला वेगवेगळे घ्यायचं का?
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्रविड़ उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे गाजे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय जनगण मंगलदायक भारत भाग्य विधाता. जय हे
जो नफा आहे तो या चालू वर्षाचा एक कोटी तेहतीस लाख रुपये झाली आणि जर का त्याचं डिवायडेशन केलं तर साधारणपणे साठ पैसे एवढा बोनस प्रत्येकाच्या याच्यामध्ये पडतो, तर तेवढे तेवढा बोनस आम्हाला देण्यात येईल.
भाऊ,
पैसे तुमचे काय लोकांचे थोडे, आपले पैसे गेले, आपले गेले. हे बघा, जेवढा जेवढा वाढवून देते तेवढा शंकर भाऊ, शंकर भाऊ, नारायण भाऊ, नारायण भाऊ, काटे भाऊ आता त्याच्यात हे आहे. या या मुद्द्यावर एकदा बोनसचा मुद्दा क्लिअर करून द्या ना आम्हाला. बोनस बोनस जे मागच्या वर्षी दिलं ते यावर्षी देऊ.
आणि त्या.
हिशोबानं आपल्या सर्व सभासदाला मी चेअरमन विनंती करतो की एक लाख एकवीस कोटीमध्ये आपल्याला साठ पैशानं बावीस लाख दोन कोटी बावीस लाख लिटरमध्ये साठ पैशानं आपल्याला पडतो. तर असं त्यांनी जेव्हा मला आपल्या सर्वांनी विनंती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.